नमस्कार, आज आपण पाहणार आहोत विठू माऊली भक्तनिवास. जे भक्तनिवास श्री विठ्ठल मंदिर, गजानन महाराज मठ ह्याच्या अगदी जवळ आहे आणि नवीनच झालेलं हे भक्तनिवास भक्तांच्या अगदी अगदी सोयीचं आहे, सर्व सुखसोयींनी सज्ज आहे. तर चला आपण पाहूया विठू माऊली भक्तनिवास. हे बघा, ही आहे ही Shrimant Shankarrao Surwase complex, Vithu Mauli Bhakt Nivas. खूप मोठी 4 मजली बिल्डिंग आहे ही विठू माऊली भक्तनिवास. या बाजूला श्री विठ्ठल मंदिर आहे जे अगदी 5 मिनिटाच्या जवळ आहे आणि हा संपूर्ण स्टेशन रोड आहे. या बाजूला गेलं की एक अर्ध्या किलोमीटरवरती तुम्हाला ST stand आहे, रेल्वे स्टँड आहे, हे सगळं अगदी जवळ आहे. असं हे मोक्याच्या ठिकाणी असणारं विठू माऊली भक्तनिवास आपण आज पाहणार आहोत. हे बघा, हे विठू माऊली भक्तनिवास आहे. खाली फोनचं दुकान आहे आणि समोरच कॅरिडॉर आहे. 5-6 पायऱ्या आहेत, त्या चढून आपण आत गेलो की भक्तनिवास आहे. भक्तनिवास खूप मोठा आहे आणि संपूर्ण कॅरिडॉर आहे, अतिशय स्वच्छ आणि क्लीन आहे. आपण आत जाऊन पाहूयात. लिफ्टची सोय आहे आणि जिना पण आहे. तुम्ही लिफ्टनी वर जाऊ शकता आणि जिन्यानीही वर जाऊ शकता. या इथे ऑफिस आहे आणि इथे तुम्ही बुकिंग करू शकता. या इथे लिफ्ट आहे आणि या बाजूला जिना आहे. तुम्हाला ज्या सुविधांचा वापर करायचा असेल तो तुम्ही करू शकता. आपण आता लिफ्टनी वरती जाऊ. लिफ्ट छान आहे, पूर्ण 4 मजली बिल्डिंग आहे. चला आपण आता रूम पाहूयात. अगदी छान केलेलं आहे बघा, कॅरिडॉर किती सुंदर आहे आणि भव्य, स्वच्छ, नीटनेटकं आहे. आपण रूम पाहूया. रूम पण छान आहेत, मोठ्या मोठ्या. हे बघा, 2 बेड्स इकडे आणि 2 बेड्स इकडे, अशी 4 बेड्सची रूम आहे ही. आणि शिवाय जागा पण आहे मोकळी, तुम्ही ती वापरू शकता किंवा गाद्या जादा तुम्हाला मिळू शकतात. कपाट आहेत आणि पंखा आहे, आरसा पण इथे लावलेलाच आहे. आणि वॉशरूम आहे, अटॅच वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे, बेसिन आहे. सर्व सुविधांनी युक्त असं हे खूप छान आहे, अतिशय स्वच्छ आणि हवेशीर आहे. एकूण 5 रूम आहेत, तर आपण त्यातल्या 1-2 रूम पाहूयात.
ही 2 बेड्सची रूम आहे आणि इथेही कपाटं आहेत, मोठं कपाट आहे सामान ठेवण्यासाठी. शिवाय अटॅच वॉशरूम आहे. वॉशरूम पण बघा किती क्लीन आहे, बेसिन आहे आणि शिवाय आतमध्ये इकडे वेस्टर्न टॉयलेट आहे. अगदी स्वच्छ आणि नीटनेटकं आहे. गिझर आहे, 24 तास गरम पाण्याची सोय आहे, थंड पाण्याची पण सोय आहे आणि अतिशय मोठ्या रूम आहेत, स्वच्छ आहे, खूप छान आहे. तर अशा ह्या 3 रूम डबल बेडच्या आणि 2 रूम सिंगल बेडच्या आहेत. सध्या तरी 5च रूम त्यांनी चालू केलेले आहेत, पण रूम्स अतिशय स्वच्छ आणि नीटनेटके आहेत.
Madam, AC non AC बी आहे.
AC आणि नॉन AC रूम आहेत. तुम्हाला जी हवी ती सोय इथे आहे. शिवाय जेवणाची पण सोय आहे. तुम्ही जर जेवण मागवलं तर तुम्हाला इथे जेवणही मिळू शकतं. आता आपण या हॉटेलचे ओनर किरण धनंजय सुरवसे यांच्याशी बोलूयात.
नमस्कार, मी किरण धनंजय सुरवसे. माझं विठू माऊली भक्तनिवास ह्या नावाने चालू केलेलं आहे आणि सर्व भाविक भक्तांच्या सोयीनुसार भक्तनिवास चालू आहे. गरम पाण्याची सोय आहे, पार्किंगची सोय आहे. सर्व जे फॅमिली मेंबर असतात विथ फॅमिली त्यांच्यासाठी मी सोययुक्त भक्तनिवास बनवलेला आहे. Station road, Pandharpur. आणि जेवण ऑर्डरप्रमाणे जेवण ची सोय दिली जाईल आणि 24 हाऊस चालू आहे माझं भक्तनिवास.
धन्यवाद. असं हे विठू माऊली भक्तनिवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर विठू माऊलीला भेट द्यायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.